नमस्कार मित्रांनो, प्रत्येक गॅस 200 रुपये अनुदान आता केंद्र शासनाच्या माध्यमातून दिलं जाणार आहे. गॅसचे दर खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढले होते. आता यामधून तुम्हाला 200 रुपये परत म्हणजे सबसिडीच्या स्वरूपामध्ये आता केंद्र शासनाच्या माध्यमातून दिलं जाणार आहे. मित्रांनो, या संदर्भातील केंद्र शासनाच्या माध्यमातून जी माहिती देण्यात आली आहे ती संपूर्ण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला subscribe करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, केंद्रीय मंत्रिमंडळाचा हा मोठा फैसला आहे. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना सबसिडी दिली जाणार आहे. या संदर्भातील हा लेख या ठिकाणी आलेला आहे. म्हणजेच PMUY जे लाभार्थी आहेत या सर्व लाभार्थ्यांना प्रति वर्षासाठी 12 रिफिल देण्यात येत आहे 14.2 किलोग्रामचा. यामध्ये आता 12 सिलेंडरपर्यंत 200 रुपयांची सबसिडी लाभार्थ्यांना दिली जाणार आहे. मित्रांनो, ही सबसिडी 10 रुपयाच्या आसपास पूर्वी दिली जात होती, काही दिवसासाठी बंद म्हणली तरी चालेल. आता ही सबसिडी परत आता 200 रुपये लाभार्थ्यांना दिली जाणार आहे. केंद्र शासनाच्या माध्यमातून या संदर्भात मोठा फैसला घेण्यात आला आहे. मित्रांनो, तुम्ही जर उज्ज्वला गॅस सिलेंडर घेत असाल तर आता तुम्हाला 12 रिफिलपर्यंत 200 रुपयांची सबसिडी प्रति महिन्यासाठी, म्हणजे जेव्हा तुम्ही रिफिल घ्याल, जेव्हा तुम्ही सिलेंडर घरी घ्याल तेव्हा तुम्हाला 200 रुपये इथं दिले जाणार आहेत. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण हा अपडेट आहे. या योजनेच्या माध्यमातून 9.59 करोड लाभार्थ्यांना फायदा होणार आहे. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.